हॅलो फ्रेंड्स वेलकम बॅक टू द चॅनल फॅन्सी फॅशन श्री काठपदर साड्या घालून कंटालात का तर ह्या दिवाळीत या झिमिच्यू साड्या न्यू लेटेस्ट साड्या ट्राय करा ही साडी बघा झिमीच्यू फेब्रिकवरती थ्रेड आणि सिक्वेन्स वर्क केले आहे आणि ब्लाऊज अस्सो झिमिच्यू फेब्रिक विथ थ्रेड अँड सिक्वेन्सवरचेच आहे पार्टीवेअर जॉर्जेट आणि सी पल्लू एम्ब्रॉयडरी साडी पहा असे फेब्रिक हेवी सॉफ्ट जॉर्जेट फेब्रिक असून त्याच्या बॉर्डरवर ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी थ्रेड सिक्वेन्स वर्क विथ कटवर्क केले आहेत ब्लाउज हे, हेवी जॉर्जेट फेब्रिक असून त्यावर हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आहे ही साडी बघा प्युअर सॉफ्ट जिमीचू सिल्क साडी आहे विथ अमेझिंग एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स मल्टीवर्क हेवी बोर्ड हेवी बॉर्डर बौर्ड, बुट्टीन ऑल ओवर साडी विथ आर्को त्याचे ब्लाऊज अनस्टिच फॅन्सी पॅटर्न झिमी ट्यू सिल्क वर्क आहेत त्यामध्ये आय कॅचिंग सेवन कलर्स अवेलेबल आहेत ही ही बॉलिवूड ब्लॉकबस्टर सिक्वेन्स मिररवर्क साडी आहे फुल साडी ऑफ हेवी क्वालिटी जॉर्जेट हेवी कोडिंग लेस ब्लाउज स्लीव्ज आणि लेसवरती ओरिजिनल मिररवर्क केलेले आहे ह्या साडीवर फेब्रिक जिमीचो सिल्क थ्रेड एम्ब्रॉयडरी कोडिंग सिक्वेन्सचे वर्क आहे ब्लाउज मोनो बँगलोरी सिल्क थ्रेड कोडिंग सिक्वेन्सचे असून ते अनस्टिच आहे सो so फ्रेंड्स कसा वाटला हा व्हिडिओ आवडला का आवडला तर लाईक शेअर कमेंट्स करून चॅनलला सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग